नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या सोमवारपासून शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात झालेली आहे. प्रत्येक वर्षी नवरात्रीचे 9 दिवस आपण आपल्या देवघरामध्ये कळसासमोर असेल किंवा लक्ष्मीसमोर असेल, घटांसमोर असेल, घटीदेवांसमोर असेल, अखंड दीपव्रत करतो. म्हणजे 9 दिवस आपण देवघरामध्ये दिवा तेवत ठेवतो. कित्येक वेळा हा दिवा विझला जातो, कित्येक वेळा हा दिवा फडफडतो. कधीतरी दिव्याची ज्योत उंचावते तर कधीतरी दिव्याची ज्योत जी आहे ती मावळते. बघा, दिवा आपल्याला कुठला संकेत देतो? दिवा विझला तर नक्की आपल्यासोबत काय घडते? दिवा विझण्याचा संकेत काय आहे? दिवा विझू नये म्हणून काय करावे? याबद्दल अत्यंत अचूक आणि सविस्तर माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सकाळपासून बऱ्याच ताईंचे फोन्स किंवा कमेंट्स आहेत की ताई मी काल दिवा लावला पण संध्याकाळीच दिवा विझला, ताई मी दिवा लावला पण आज माझा सकाळी दिवा विझलेला होता, आता काहीतरी वाईट होईल का? बऱ्याच ताईंचे जे फोन होते त्यावरती त्या घाबरल्या होत्या आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, दिवा विझू नये म्हणून दिव्यात आपल्याला कापराची वडी घालायची आहे. पण कापूर घालत असताना शक्यतो हे भीमसेनी कापूर असावे, गोल कापूर टाळा, कारण भीमसेनी कापूर हे आयुर्वेदिक अत्यंत नॅचरल कापूर असते. जेव्हा तुम्ही कापराची वडी ही तेलात घालता, जो दिवा लावलेला आहे त्या तेलात किंवा तुपात तुम्ही घालता, तेव्हा जे त्या दिव्याला पोषक असणारं ऑक्सिजन आहे ते त्याला प्राप्त होतं, मिळतं आणि ते त्यामुळे तो जो दिवा आहे ना तो कुठेतरी 1 तास प्रज्वलित राहणार असेल तर तो 3 तास प्रज्वलित राहतो. दिव्याला जी काजळी येते खूप जास्त, ती काजळी खूप कमी होते. म्हणून तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट त्या दिव्यामध्ये एक तरी वडी ही कापराची घालायची आहे. तुम्ही दिवसभरामध्ये सतत घालत राहिलात एक वडी, 4 तासाने अजून एक वडी तरीही चालेल, किंवा एकत्रच तुम्ही एक 2-4 वड्या घातल्या सकाळी तरीही चालेल. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा घरामध्ये खूप दरिद्रता असते, गरिबी असते, गरिबी कमी होत नसते, पैशांची सतत चणचण असते, पैशांची तंगी काही केल्या मिटत नसते. काय करा, नवरात्रीतील कुठल्याही एक दिवशी किंवा सलग 9 दिवस तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. 2 लवंगा घ्यायच्या आणि लाल धाग्यात बांधायच्या. 2 लवंगा म्हणजे लवंगांची एक जोडी लाल धाग्यात बांधायची. ह्या दोनही लवंगा ज्या आहेत त्या हळदीत बुडवायच्या. सुकी हळद घ्यायची, त्या हळदीमध्ये बुडवायच्या. आपल्या उजव्या हातावर घ्यायच्या ह्या लवंगा. हाताची मूठ बंद करायची, उजव्या हाताची मूठ बंद करायची. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, कुलदेवीला धनप्राप्तीसाठी आराधना करायची. कुलदेवी बघा नवरात्रीत खूप जागृत असते, तुम्ही जे मागता ते तुम्हाला ते देऊन जाते, म्हणून कुलदेवीची आराधना करायची. आपल्या कुलदेवीचा जो मंत्र येत असेल तो 51 वेळा म्हणा. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर तुम्ही फक्त नवारण मंत्र जो आहे तो 51 वेळा म्हटलात ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे तरीही चालेल. कुलदेवीची ही सेवा केल्यानंतर लवंगांची ही जी जुडी आहे ती त्या दिव्यात, त्या तेलात किंवा तूप असेल तर त्यामध्ये अर्पण करा. तुम्ही रोज 9 दिवस ही एक एक जुडी अर्पण करू शकता किंवा नवरात्रीतील कुठल्याही एक दिवशी लवंगांची जुडी अभिमंत्रित करून जर दिव्यात घातली आणि त्या दिव्याचा प्रकाश जर घरभर पसरला, तो दिवा जर तुमचा अखंड तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित राहिला तर लक्षात ठेवा तुमच्या घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, कुलदेवी प्रसन्न राहील, जागृत राहील आणि तुमची कितीही कठीण असणारी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतीये. बऱ्याच वेळा असं होतं की दिवा उंचावतो, फडफडतो. बऱ्याच वेळा होतो बघा, आपण काजळी काढल्यानंतर पण असेल किंवा अचानक पूजा करतो आणि दिवा फडफडतो. दिवा फडफडणं खूप चांगलं आहे, दिवा फडफडणं खूप शुभ आहे. त्यातून एक आपल्याला असा संकेत मिळतो की आपण जी सेवा करतोय, आपण जे काही कार्य करतोय, आपण जी पूजा करतोय, व्रत करतोय, ते आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत आहे, आपल्या देवापर्यंत ते पोहोचत आहे आणि त्याचा जो संकेत आहे तो त्या ज्योतीतून आपल्याला मिळत आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या दिव्यामध्ये छान आकार बनतात, काजळी जे असते त्या काजळीत छान आकार बनतात. जर तुमच्या दिव्याच्या काजळीमध्ये छान आकार बनत असतील, तुम्हाला त्रिशूल दिसत असेल, स्वस्तिक दिसत असेल किंवा एखाद्या देवाची मूर्ती दिसत असेल, छान पादुका दिसत असतील, म्हणजे प्रत्येकाच्या दिव्यात असं वेगळं काहीतरी बनत असेल, फुलं दिसत असेल, तर त्यातूनही तोच अर्थ होतो की तुमची सेवा कुलदेवीपर्यंत पोहोचलेली आहे. या नवरात्रीत तुम्ही हे अखंड दीपव्रत ज्या गोष्टीसाठी केलेलं आहे ते कार्य, ती इच्छा तुमची लवकर पूर्ण होणार आहे. ठीक आहे. आता बऱ्याच वेळा दिवा विझतो. दिवा विझणं किंवा दिवा विझला अजिबात घाबरू नका. तो दिवा आहे तो विझू शकतो, कारण ती अग्नी आहे, ती विझू शकते. त्यामागे काहीतरी अशुभच असेल असं काही नाही. कधीतरी दिव्याला पोषक असणारा जो ऑक्सिजन लेवल आहे तो कमी असतो, कमी होत जातो, त्यामुळे दिवा विझू शकतो. बऱ्याच वेळा दिव्याला खूप काजळी येते, त्या काजळीने तो दिवा विझू शकतो. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपण काजळी काढायला जातो, असं वाटतं की छान मी आता काजळी काढेल, पण काजळी काढत असताना दिव्याच्या पटकन चुकून माकून आपल्याकडनं ती विझली जाते. त्याला दोष लागत नाही. फक्त काय करायचं, काजळी काढत असताना बाजूला अजून एक दिवा लावून ठेवा, त्याच दिव्याचा एक छोटासा उपदिवा लावा. म्हणजे कुठलाही दिवा घ्या, मातीचा, कणकेचा कुठलाही घ्या, तो बाजूला लावा, त्याच्यामध्ये सुद्धा तेल तूप जे काय असेल ते घाला, एक मॅचेसची काडी घ्या आणि त्या मॅचेसनी जो आपला मेन दिवा लावलेला आहे ना, त्या मेन दिव्यावरती ही मॅचेसची काडी पेटवा आणि त्याने हा छोटा दिवा प्रज्वलित करा. बाजूला छोटा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर आपल्या मेन दिव्यात जी काजळी आलेली असेल ती काढून घ्यायची. समजा चुकून माकून तरीही काजळी काढत असताना दिवा विझला तर जो लहान दिवा आपण तिथे बाजूला लावलेला आहे त्याचा उपदिवा, तो दिवा घ्यायचा आणि त्या दिव्याने हा मोठा दिवा जो आपला आहे दीपव्रतातील तो दिवा प्रज्वलित करायचा. कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही, कुठल्याही प्रकारचं काहीही आपल्यासोबत अघटित किंवा वाईट घडत नाही. मी नेहमीच सांगत असते, कर्म महत्त्वाचे, चांगले कर्म असतील तर सगळं चांगलंच घडतं. श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्ही या नवरात्री जेवढी श्रद्धा ठेवाल आणि जेवढ्या श्रद्धेने तुम्ही देवीचं कराल तुम्हाला त्यानुसार त्याचं फळ मिळेल. आता समजा ताई माझा दिवा विझला तर <clears throat> माझ्यासोबत किंवा माझ्या घरात माझ्या कुटुंबात काहीतरी वाईट होणार हा विचार जो आहे तो तुमच्या डोक्यातून काढून टाका. बघा, जो आपण अखंड दिवा लावलेला आहे तो जेव्हा तुम्ही काजळी काढायला जाल तेव्हा सुई घ्या. शक्यतो आपण ना उदबत्तीची काडी वगैरे घेतो, त्याच्याने ती काजळी जी आहे ती काजळी व्यवस्थित निघत नाही, जास्त चिटकून बसते. पण जर तुम्ही सुई वगैरे घ्याल आणि सुईने जर तुम्ही काजळी काढाल तर ती पटकन निघते. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, रोज सकाळी या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिवा समजा मी स्थापन केला आहे काल सोमवारच्या दिवशी आणि 9 दिवस फक्त तिथे सेवा करताय, तर त्या दिव्याची पूजासुद्धा तुम्हाला 9 दिवस करायची आहे. 9 दिवस रोज त्या दिव्याच्या समोर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. रोज 9 दिवस त्या दिव्याच्या समोर अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि रोज एक नवीन सुंदर फूल त्या 9 दिव्याच्या समोर, सॉरी, रोज एक नवीन सुंदर फूल तुम्हाला त्या दिव्याच्या समोर जे आहे ते अर्पण करायचं आहे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये खूप क्लेश होतात, घरामध्ये खूप कलह होतात, घरामध्ये खूप अडचणी येतात, घरात सतत अपयश येते, घरामध्ये प्रगती होत नाही. तर तुम्हाला या नवरात्रीच्या दिवसामध्ये जो दिवा लावलेला आहे त्या दिव्यातील काजळी वरच्यावर काढता आली, काजळी काढत असताना ती त्या दिव्यातल्या तेलातच पडली तरी ती एखाद्या चमच्याने वगैरे जर बाजूला काढता आली तर काढा. जेवढी काजळी नवरात्रीतील या दिव्यामधून तुम्हाला जेवढी शक्य तेवढी बाजूला काढून ठेवा. ही काजळी जी आहे ती एका डबीत भरून ठेवा. त्या डबीमध्ये थोडंसं कुंकू घाला, कुंकवामध्ये ही काजळी मिक्स करा आणि या नवरात्रीच्या 9 दिवसानंतर या काजळीचा, या कुंकवाचा एक तिकडा कायम आपल्या कपाळाला लावा. घरात जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या कपाळाला तुम्ही लावू शकता. नेहमी यश मिळेल, प्रगती होईल, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, सगळं मनासारखं होईल, आजारपण कमी होईल, क्लेश कलह कमी होईल. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही या काजळीने स्वस्तिक काढलं तर घरात कधी दरिद्रता येणार नाही, घरावरती असणारा कर्जाचा डोंगर कमी होईल, घरात जी निगेटिव्हिटी नकारात्मकता येते ती तुमच्या घरामध्ये येणार नाही, घराचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होईल. बघा, खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात. आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.